रेल्वे सुरक्षा बल चे दबंग आणि जिगरबाज अधिकार्यांचा निरोप समारंभ. सरकारी अधिकारी म्हटलं की बदली नियुक्तीचा खेळ पाठशिवणीला कायमचा ठरलेलाच असतो. पण मिळालेल्या सेवेच्या कालावधीत त्या भागात केलेलं काम, राबवलेल्या उत्तमोत्तम अभिनव योजना, तुमची कार्यशैली आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या सहकाऱ्यांना दिलेली वागणूक यांसारख्या बऱ्याच गोष्टी तुम्ही ओळख बदली झाल्यानंतर देखील कायम ठेवतात आणि पुढच्या ठिकाणी प्रस्थान करण्याआधी त्या ठिकाणी दिला जाणारा निरोपाचा सन्मान सोहळा हे तुमच्या केलेल्या तुमच्या कामाची पोचपावती असते. अशाच एका दबंग आणि जिगरबाज अधिकाऱ्याच्या निरोप समारंभ चर्चेचा विषय ठरला. निमित्त होते रेल्वे सुरक्षा दलाचे अधीक्षक यांचा बुधवार दिनांक एक पाच दोन हजार चोवीस म्हणजेच एक मे दोन हजार चोवीस रोजी निरोप समारंभ करण्यात आला. गेली तीन वर्ष निरीक्षक छेदीलाल कनोजिया यांनी रेल्वे सुरक्षा बल दलाचा कार्यभार पाहताना सर्वसामान्यांशी संपर्क वाढवण्याबरोबरच गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न केले. तसेच पार्श्वभूमीवर त्यांनी रेल्वे स्टेशनवर शांतता प्रस्थापित करण्याला महत्त्व दिले. त्यामुळे नागरिकांबरोबर पोलीस अधिकारी व कर्मचारी यांच्यात वेळी उपस्थित असलेले सर्वांना भावनिक केले. त्यावेळी उपस्थितांनी त्यांच्यावर फुलाचा बुकेंचा वर्षाव केला. याप्रसंगी अनेक अधिकारी भावूक झाले होते. त्यांनी मनोगत व्यक्त केले. यावेळी धामणगाव रेल्वे या परिसरातील त्यांचा मित्रपरिवार शुभेच्छा देण्यासाठी आले आणि जलसेवा समितीचे सदस्य उपस्थित राहून त्यांनी शुभेच्छा दिल्या. यावेळी मॉर्निंग सिनियर सिटीझन ग्रुप मंडळींनी आपले मनोगत व्यक्त करून शुभेच्छा दिल्या. CT India News साठी प्रतिनिधी अनिल एन शर्मा, धामणगाव रेल्वे, जिल्हा अमरावती.
इसके लिए आए। हमारा सबसे बड़ा अहोभाग्य है कि आप लोग हम हमें विश्वास है कि कितने लोग हमें कितना चाहते हैं। हम मुझे यही नहीं विश्वास होता है कि इतने लोग हमको चाहते थे।
और लोगों को मालूम नहीं है, नहीं तो आपका स्टेशन भर जाता है।
हाँ?
और लोगों को मालूम नहीं है, ये तो छोटा सा जगह कम किसको।
हम
और लोगों को मालूम नहीं है।
हम जब आए थे तो एक यहाँ एक रूम मिला था कि भैया ये तुम्हारा थाना है, और हम पाँच छः स्टाफ और एक हमारे मीना साहब के साथ में आए। लेकिन हम लकी हैं कि हमारी जो टीम मिली थी।